नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये महाराष्ट्रीयन स्टाईल निमोना पाहणार आहोत. तर हा एक यू पी रेसिपी आहे, पण ते आपण त्या प्रकारे न बनवता आपल्या महाराष्ट्रीयन स्टाईल हा निमोना बनवणार आहोत. तर तुम्ही ह्याला हिरव्या वाटणातील वाटाणा बटाट्याची भाजी म्हणू शकता आणि ही भाजी तुम्ही चपाती, रोटी, नान, पाव, ब्रेड कशाबरोबर खाऊ शकता, इतकी अप्रतिम लागते. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे ते आपण रेसिपी करता करता पाहूया. तर इथे दोन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून उभ्या फोडी करून घेतलेले आहेत आणि ह्या बाउलमध्ये मी दीड वाटी वाटाणे घेतलेले आहेत. तर हे आपल्याला छान पेस्ट करून घ्यायची आहे. तर पेस्ट करताना एक ते दोन चमचे पाणी लागत असेल तर ते नक्की वापरून याची छान बारीक पेस्ट करून घेणे आणि त्याच मिक्सर भांड्यामध्ये आपण एक वाटण बनवणार आहोत. हिरव्या मिरच्या घेतल्या तीन ते चार, लसूण पाकळ्या पाच ते सहा, आलं अर्धा इंच घेतलेले आहे आणि मूठभर कोथिंबीर घेऊन ही छान ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि हे पेस्ट बनवून झाल्यानंतर कढईमध्ये एक ते दीड पळी तेल घेऊन बटाट्याच्या ज्या फोडी केलेल्या आहेत त्या आपण इथे सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घेणार आहोत. तर सुरुवातीला मोठ्या आचेवर बटाट्याच्या फोडी छान परतून घेणे. दोन ते तीन मिनिटांनंतर छान परतल्यानंतर गॅसची फ्लेम अतिशय लो करून पाच मिनिटं ह्या बटाट्याच्या फोड्या आपण शिजवून घेणार आहोत. तर ह्या इथे पाहू शकता सत्तर ते ऐंशी टक्केच फक्त शिजवून घ्यायच्या आहेत, वीस टक्के कच्च्या ठेवणे. तर ह्या फोडी मी उभ्या करून घेतल्या, तुम्ही चौकोनी किंवा आवडीनुसार फोडी करून घेतल्या तरी चालतील. तर ह्या बटाट्याच्या फोडी पाहू शकता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्यात हलक्या कच्च्या आहेत तोपर्यंतच काढून घेणे आणि त्याच तेलामध्ये आपण जी वाटाण्याची पेस्ट बनवलेली होती तर ती ह्यामध्ये टाकून छान आपल्याला घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी करून छान हा वाटाण्याची पेस्ट आपल्याला दोन ते तीन मिनटं परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्यातील पाणी सर्व संपून ही पेस्ट छान शिजेल. तर इथे छान परतून झाल्यानंतर गॅसची फ्लेम अतिशय लो करून दोन ते तीन मिनटं ही वाटाण्याची पेस्ट शिजवून घेतलेली आहे. जसजशी ही वाटण्याची पेस्ट शिजत जाईल तर तशी ही कढई सोडू लागते आणि ह्याचा छान एक गोळा तयार होतो. तर इथे पाहू शकता कढईपासून ही पेस्ट अलग होत आहे आणि छान सुटू लागल्यानंतर ही पेस्ट आपण परत पुन्हा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि त्याच कढईमध्ये भाजी बनवायला घेऊया. तर पुन्हा एकदा एक ते दीड पळी तेल घेऊन ते छान गरम झाल्यानंतर एक लहान चमचा जिरे आणि अर्धा लहान चमचा हिंग टाकून तोही छान परतून घ्यायचा आहे. छान जिरे परतल्यानंतर ह्यामध्ये जे आपण हिरवे वाटण बनवले होते, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट त्यामध्ये टाकून एक मोठ्या आकाराचा टॅमॅटो मध्यम आकाराच्या फोडीमध्ये कट करून तोही छान परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली हिरवी मिरची, आलं लसूणचा जो कच्चेपण आहे तो निघेपर्यंत आपल्याला हे वाटण छान परतून घ्यायचे. आणि परतल्यानंतर इथे अर्धा लहान चमचा हळद, गरम मसाला एक लहान चमचा, लाल तिखट घेतले आहे अर्धा लहान चमचा. लाल तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवणे, कारण आपण इथे हिरवी मिरची वापरलेली आहे. तर त्याचनुसार धने पावडर घेतली होती एक ते दीड चमचा, तीही छान मिक्स करून घेतलेली आहे. तर आपण इथे टॅमॅटो टाकलेला आहे म्हणून इथे मी पाव लहान चमचा साखर टाकलेली आहे आणि दोन ते तीन चमचे पाणी टाकून हा मसाला छान आपण इथे परतून घेणार आहोत. तर मसाला छान परतल्यानंतर जे आपण हिरव्या वाटाण्याची पेस्ट शिजवून घेतलेली होती तीही ह्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपण दुसरे कोणतेही वाटण टाकणार नाही आहे. जे आपण हिरव्या वाटाण्याची पेस्ट जी बनवली आहे तीच वाटण म्हणून इथे वापरलेली आहे. तर तीही पेस्ट ह्या मसाल्याबरोबर छान परतून झाल्यानंतर इथे पाहू शकता छान तेल सुटलेले आहे. तर ही वाटाण्याची पेस्ट छान मिक्स करून घेतल्यानंतर इथे गरम पाण्याचा वापर केला आहे दीड ते दोन ग्लास. तर इथे रस्सा तुम्हाला जितपत पातळ किंवा दाटसर पाहिजे त्यानुसार इथे पाण्याचा वापर करणे, कारण जसजशी भाजी थंड होई जाईल तर तशी दाटसर बनत जाते, म्हणून इथे शक्यतो पाण्याचा वापर जरा जास्तच ठेवा, म्हणजे पातळसर असे. तर त्यामध्येच मी जे अर्धा वाटी वाटाणे होते ते टाकून ऐंशी टक्के शिजलेला बटाटा जो आपण सुरुवातीला परतून घेतला आहे तोही टाकून मिक्स करून घेतलेला आहे. एक चमचा कसुरी मेथी छान चुरून ह्यामध्ये घेत टाकलेली आहे, तसेच मीठ टाकलेले आहे चवीनुसार. आणि हे सर्व साहित्य यामध्ये छान मिक्स करून घेऊया. आणि मिक्स करून झाल्यानंतर इथे एक दणदणीत उकळी येऊ देऊया. पाहू शकता छान उकळी आल्यानंतर पुन्हा गॅसची फ्लेम अतिशय लो करून झाकण ठेवून पाच मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान याला तर्री आलेली आहे आणि वाटाणेही शिजलेले आहे. आपले वाटाणे जेणेकरून वर आलेले आहेत म्हणजे ते शिजलेत असे समजावे. बटाटाही छान नरम असा शिजलेला आहे. तर आपला हा महाराष्ट्रीयन स्टाईल निमोना तयार आहे. ही भाजी तुम्ही कशाबरोबर खा, इतकी अप्रतिम लागते की पुन्हा पुन्हा बनवाल. तर ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली प्लीज मला ही कमेंट करून सांगा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशा साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.